हां, तुमचं नाव काय?
सत्यफुला विठ्ठलराव गोंडाणे.
अच्छा. तुम्ही कुठला व्यवसाय करता?
मोटार वायरिंगचा.
मोटार वायरिंगचा.
हो.
बापरे, किती वर्षापासून करताय?
वयाच्या 35 वर्षापासून आता 40 वर्ष झाली करून राहिले.
अच्छा, 35 वर्षापासून आता 40 वर्ष झाले, म्हणजे आता तुम्ही 75 वर्षाचे आहे.
40. हो, 77.
77 वर्षाचे.
77.
अच्छा.
हो.
मग तुम्ही म्हणजे का म्हणून शिकले, असे प्रेरणा कुठून मिळाली? 35 वर्षाच्या आधी ते तेवढं बारकाईचं काम असते, ते गुंडाळा गुंडाळा वायर गुंडाळा, ते कुठे काकांनी शिकवलं का?
घरूनच मिळाली. घरूनच मिळाली. हो. हो हो.
त्या काकांनी शिकवलं. काका, तुम्ही कसं काय शिकवलं काकूला?
हां,
कसं काय शिकवलं काकूला हे काम?
मी पहिलं लाईनमॅन होतो.
अच्छा.
लाईनमॅन झाल्यानंतर मग लग्न करायचं होतं.
हां हां हां
मग लग्न केलं तर लग्नामध्ये मी लाईनमॅनचं काम करतो, RSमध्ये होतो आणि मेंटेनन्स दोन ठिकाणं राहते.
हां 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 हां
RSमध्ये गावोगाव फिरणे म्हणजे कामासाठी.
हां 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 हां
मग RSमध्ये लग्न झाल्यानंतर पत्नीला घेऊन फिरत नाही होतो, नाही फिरायचं, तर मग मी वायरमॅनचं काम केलं.
हां. अच्छा अच्छा.
हे
जवळ या थोडं. हां हां.
रिवायडिंगचं.
अच्छा.
मग हे रिवायडिंगचं काम शिकल्यानंतर मला याच्यात इंटरेस्ट वाटला.
हां हां.
इंटरेस्ट वाटल्यानंतर मग मी एकटाच पडत होतो.
हं, हं. हं, हं.
मग कामं वाढत गेले.
हं, हं.
मग म्हटलं दुसऱ्याचा सहारा घेण्यापेक्षा मग आपल्या घरचेच तयार करायचे बुवा, म्हणून मी मग पत्नीला
हां हां. शिकवलं.
सोबत ट्रेन केलं.
हां हां. हं, हं.
मग ट्रेन केल्यानंतर मग आमचा व्यवसाय चालू झाला.
सुरू झाला. नोकरी सोडून दिली मग लाईनमॅनची?
हा, नोकरी सोडली, नोकरी नाही सोडत.
नोकरी सोडून दिली तेव्हा पैसे पण, पगार पण कमीच मिळत असेल.
हा, पगार काय ते 140 रुपये भेटे.
हो, आणि ते रिस्कीच काम होतं.
हा, ते RSमध्ये होतो ना, हा खंबे उभे करणं, हे करणं, ते करणं.
ते वरती चढायचं. हां, बरोबर बरोबर. हां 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 हां, बरोबर.
मग त्याच्यात इंटरेस्ट नाही वाटला. मग याच्यात मी मग प्रगती केली.
हं, हं.
मग शेती वगैरे घेतली, लग्न झालं, पोरं नंतर झाले, सगळं शिक्षण झाले, हा सगळं झाला, नोकऱ्या फोकऱ्या, पोरीचे लग्न झाले.
शिक्षण झाले पोरांचं, सगळं व्यवस्थित झालं. हं, हं.
आता नातू आहे दोन आणि मी माझं रिटायरमेंट काम झालं, मात्र हे दोघं मायलेकं काम करतात.
हं. अच्छा, छान, फारच छान. तुम्ही म्हणजे आजच्या तरुण पिढीला प्रेरणा घेण्यासारखं असं काम करताय.
हो हो.
नक्कीच. चला, thank you.